मंडळी, एक अशी घटना जी ऐकून तुमच्या अंगावर काटा आल्याशिवाय राहणार नाही. विशेष म्हणजे इतक्या गंभीर स्वरूपाची घटना असून सुद्धा त्या घटनेची कोणत्याही मेनस्ट्रीम मीडियाने अजूनही दखल घेतलेली नाहीये. बेलापूर इथल्या 30 वर्षीय akshata mhatre या विवाहित महिलेवर कल्याण शिळफाटा येथील घोळ गणपती मंदिरातील एक पुजारी आणि 2 साधूंनी मिळून सामूहिक बलात्कार केला आहे. तिला आधी चहातून गुंगीचं औषध देऊन अत्याचार केला, त्यानंतर अत्याचार करून झाल्यावर त्यांनी तिची निर्घृण हत्या सुद्धा केली. घरात भांडण होतं म्हणून ती बिचारी रागाच्या भरात घर सोडते काय आणि देवाच्या दारात स्वतःला देवाचे दास म्हणवणारे नराधम तिच्यावर अतिप्रसंग करून तिची निर्घृण हत्या करतात काय. आणि इतका सगळा भयानक प्रकार घडून सुद्धा कोणतीही मेनस्ट्रीम मीडिया किंवा सरकारला त्या घटनेची दखल घेऊ वाटत नाही, हे त्याहून मोठं दुर्दैव. सध्या त्या हत्याकांडाची खूप चर्चा असून त्या रात्री akshata mhatre सोबत नेमकं काय घडलं, akshata mhatre त्या मंदिरात नेमक्या का गेल्या होत्या, एकूणच हे सगळं प्रकरण नेमकं आहे तरी काय, सगळंच सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. म्हणजे ही घटना आहे कल्याण जवळील शीळ गावातली. त्या गावात घोळ गणपती मंदिराच्या जवळ 9 जुलै रोजी एका 30 ते 32 वर्षीय महिलेचा मृतदेह स्थानिक व्यक्तीला आढळला. त्यानंतर त्या व्यक्तीनं त्या घटनेची कल्पना शीळ डायघर पोलिसांना दिली. त्यानंतर पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि त्या घटनेचा आणखी तपास करायला सुरुवात त्यांनी केली. त्यानुसार मग शीळ डायघर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीपान शिंदे यांच्या मार्गदर्शनानं 3 पोलीस पथकं तयार करून आरोपींचा शोध सुरू झाला. त्यानंतर त्यांनी मंदिर परिसरातील गोशाळामध्ये सेवा करणाऱ्या 2 संशयित सेवकांना ताब्यात घेतलं. त्यानंतर पोलीस ठाण्यामध्ये आणून त्यांची सखोल चौकशी केली असता मुंबईत राहणाऱ्या श्याम सुंदर शर्माच्या मदतीनं त्या सेवकांनी गुन्हा केल्याची कबुली दिली. दरम्यान पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नवी मुंबई बेलापूर येथील सदर मृत महिला akshata kunal mhatre वय 30 ही गेल्या अनेक दिवसांपासून घरगुती वादविवादानं तणावात होती. akshata mhatre हिच्या बहिणीने दिलेल्या माहितीनुसार अक्षताचा नवरा कुणाल हा तिच्यावर रात्रीची ऑनलाईन का असतेस यावरून संशय घ्यायचा, त्यावरून त्यांची अनेकदा भांडणंही व्हायची. अगोदर देखील ती बऱ्याचदा नवऱ्याशी भांडण करून घरी आलेली होती. 6 जुलै दिवशी देखील त्यांच्यात असाच वाद झाला आणि त्या वादाच्या तणावातून शनिवारी सकाळी 10 वाजता अक्षता शीळगाव परिसरातील घोळ गणपती मंदिरात गेली. आता त्या गणपती मंदिराचे मुख्य पुजारी उत्तर प्रदेशात दुसऱ्या मंदिराला भेट देण्यासाठी गेले होते आणि त्यांनी संतोष कुमार रामयज्ञ मिश्रा वय 45 याला त्यांच्या अनुपस्थितीत मंदिर आणि गोठ्याची देखभाल करण्यास सांगितलं होतं. मिश्रा या साधूनं त्याआधी उत्तर प्रदेशातील प्रतापगड येथील आणखी एका मंदिराची सुद्धा देखभाल केली होती आणि 5 जुलै रोजी तो मुंबईत आला होता. जेव्हा तो मुंबईत आला तेव्हा त्याच्यासोबत त्याच्याच गावातील शेतकरी मित्र 54 वर्षाचा राजकुमार रामफेर पांडे मंदिरात राहायला आला होता आणि तिसरा आरोपी श्याम सुंदर प्यारचंद शर्मा वय 62 हा बाबा ॲटॉमिक रिसर्च सेंटर BRC मधील निवृत्त कर्मचारी असून तो मंदिरात नियमित भेट देत होता. त्याने त्या दोघांशी मैत्री केली होती. ते तिघे त्या दिवशी मंदिरात उपस्थित होते. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे नवरा आणि सासूशी वाद घातल्यानंतर अक्षता 6 जुलै रोजी सकाळी 6 वाजता घरातून निघून गेली. असं काही झाल्यावर ती सहसा तिच्या बेलापूर गावच्याच मंदिरात जायची, पण त्या दिवशी मात्र तिनं कल्याण शिळफाटा येथील घोळ गणपती मंदिरात जाणं पसंत केलं. आता हे मंदिर टेकडीवर असल्यामुळं आणि मंदिर परिसरात आनंददायी आणि शांत वातावरण असल्यामुळं थोडा वेळ शांतता मिळेल म्हणून तिनं त्या दिवशी मंदिरात येण्याचा पर्याय निवडला. पण मंदिरातून लगेच परत न येता ती तिथेच थांबली होती. त्याच परिसरात मगाशी सांगितले संतोष कुमार रामयज्ञ मिश्रा वय 45, राजकुमार रामफेर पांडे वय 54 आणि श्यामसुंदर प्यारचंद शर्मा वय 62 हे सर्व आरोपी दारू पीत बसले होते. दरम्यान अक्षता बराच वेळ एकटी बसलेली दिसल्यानं आरोपींनी तिची चौकशी केली आणि तिच्यासोबत बराच वेळ गप्पा मारल्या. विश्वास संपादन झाल्यानंतर तिला चहात भांगेच्या गोळ्या मिसळून तो चहा तिला प्यायला दिला. त्यानंतर ती नशेत गेल्यावर तिच्यावर तिघांनी आळीपाळीने अत्याचार केला. अखेर रात्र अक्षता मंदिराच्या स्टोर रूममध्ये बंद होती. दरम्यान सकाळी अक्षताला शुद्ध आल्यावर तिने आरडाओरडा केला आणि पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण आरोपींनी अक्षताला मारहाण केली. तसंच तिचं डोकं जमिनीवर आपटून गळा दाबून तिची निर्घृण हत्या केली. आता मंदिरातील CCTV फुटेजमध्ये असं दिसून आलंय की 6 जुलै रोजी अक्षता सकाळी 10:30च्या सुमारास मंदिरात गेली होती, पण त्या दिवशी रात्रीचा व्हिडिओ मिळाला नाही. 7 जुलै रोजी झालेल्या हत्येनंतर दिवसभर मृतदेह स्टोर रूममध्ये ठेवण्यात आला होता आणि 8 जुलै रोजी डोंगराच्या दरीत त्याची विल्हेवाट लावण्यात आली होती. आणि त्यानंतर मंदिरातील जवळच्या स्थानिकांनी 9 जुलै रोजी तो मृतदेह पाहिला आणि पोलीस अधिकाऱ्यांना सूचना दिली. त्यानंतर संशयित मिश्रा आणि पांडे यांना मंदिरातूनच अटक करण्यात आली होती, तर शर्मा पळून गेला होता आणि त्याला ट्रॉम्बे येथून पकडण्यात आलं. गुरुवारी कोर्टात हजर केल्यानंतर त्या तिघांनाही पोलिसांनी 16 जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. मिश्रा हा त्या गुन्ह्याचा मुख्य सूत्रधार होता, तर आरोपी शर्मा यानं संध्याकाळी CCTV कॅमेऱ्यांच्या केबल वायर तोडल्या होत्या. पण एकूणच बघायला गेलं तर ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या मार्गदर्शनाखाली शीळ डायघर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीपान शिंदे यांच्या सूचनेनुसार गुन्हे अन्वेषण पथकानं आरोपींवर कारवाई केली आहे. म्हणजे अक्षताचे आई वडील कोपरखैरणे येथे राहत होते, तर अक्षता ही तिचा पती कुणाल, सासू आणि 3 वर्षाच्या मुलासह बेलापूर गावात राहत होती. घरगुती भांडणामुळे ती तिच्या आईच्या घरी अनेक वेळा गेली होती आणि कौटुंबिक मध्यस्थीनंतर ती परत येत असल्याचा देखील दावा पोलिसांनी केला आहे. पण 6 जुलै रोजी मात्र तिने घरी परतण्याऐवजी शांतता मिळवण्यासाठी मंदिरात जाणं पसंत केलं. पण तिची ही शेवटची भेट असेल याची तिला थोडी सुद्धा कल्पना नव्हती.
पण एकूणच भारतीय दंडसंहिता बीएनएसच्या कलम 103(1) म्हणजेच हत्या, 70(1) म्हणजेच सामूहिक बलात्कार आणि 238 पुरावे गायब करण्याचं कलम ह्या सर्व गोष्टी केल्यामुळे आरोपींना ताब्यात घेण्यात आलं आहे. आणि आता अक्षताला न्याय देण्याचं काम हे पोलीस निरीक्षक करणार आहेत. मुख्य मीडियाने दुर्लक्ष केलं असलं तरी सध्या सोशल मीडियावर जस्टिस फॉर अक्षता हा हॅशटॅग ट्रेंड होतोय. अनेक लोक अक्षताच्या न्यायासाठी आवाज उठवतायत, पण मंदिरातले देवाचे पुजारी आणि गोरक्षकच जर असं किळसवाणं कृत्य करत असतील तर ही खूप गंभीर बाब आहे. दरम्यान आता तिन्ही आरोपी उत्तर भारतीय असल्यानं त्यांच्याबद्दल तीव्र रोष आहे. एक विशेष गोष्ट सांगायची म्हणजे बातम्या 24 या वेब पोर्टलने सर्वात आधी त्या घटनेची न्यूज पब्लिश केली आणि त्या पोर्टलने संदर्भासाठी एका ट्विटर अकाउंटच्या पोस्टचा दाखला दिला आहे. ते अकाउंट कुण्या मुस्लिम व्यक्तीच्या नावावर आहे, म्हणजे त्याने ही घटना जगासमोर आणली नसती तर त्याचा बोलबाला झाला नसता असं आता बोललं जात आहे. पुढं कोकणातील एका तरुणाने रील बनवून सदर घटनेची माहिती दिली आणि काही यूट्यूब चॅनल्सनी घटनेचं गांभीर्य ओळखून आवाज उठवला. खरं तर कोणत्या इतर धर्मातल्या व्यक्तीकडून असा अत्याचार झाला असता तर त्या व्यक्तीच्या न्यायासाठी हजारो माणसांनी आवाज उठवला असता आणि ते योग्य देखील आहे. पण आपल्याच मंदिरात एक तथाकथित पुजारी आपल्यापैकीच एका असहाय्य मुलीवर अत्याचार करून तिची हत्या करतो आणि कुणी त्याची वाच्यताही करत नाही, हे नक्कीच कुठंतरी खटकतं. बाकी मीडियाला अंबानीच्या पोराच्या लग्नातून वेळ मिळेल आणि सर्वजण अक्षतासाठी आवाज उठवतील, तसंच राज्यातलं ट्रिपल इंजिन सरकार आणि राज्याचे गृहमंत्री सुद्धा सदर घटनेची दखल घेऊन गुन्हेगारांना कठोर शासन देण्यासाठी यंत्रणा राबवतील अशी आशा आहे. बाकी तुमचं या दुर्दैवी घटनेबद्दल नेमकं काय मत आहे, गुन्हेगारांना काय शिक्षा झाली पाहिजे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या विशेष भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.